नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकामध्ये पन्नास टक्के फुलअवस्था आणि पन्नास टक्के शेंगावस्था असल्यानंतर आपण कोणकोणते घटक आपल्या तूर पिकामध्ये फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये पन्नास टक्के फुलअवस्था आणि पन्नास टक्के शेंगावस्था असल्यानंतर अळीचा प्रादुर्भाव प्रामुख्याने आपल्याला या अवस्थेमध्ये आपल्या तूर पिकामध्ये पाहायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, अळीचे चांगल्या प्रकारे नियंत्रण करण्यासाठी या अवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करणे त्या ठिकाणी महत्त्वाचे ठरते. तर चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापर करत असताना तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये आपण अदामा कंपनीचे बॅराझाईट या कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झोएट. हे दोन घटक अळीनाशकाचे सुद्धा आणि अळीनाशकाचे सुद्धा काम करताना त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण पस्तीस मिली हे प्रमाण घेऊन नक्कीच फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये एफ एम सी कंपनीचे कोराजन यासुद्धा कीटकनाशकाचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये आपल्याला घटक जर आपण पाहिला तर आपल्याला क्लोरोन्थेनिफोल हा घटक प्रामुख्याने एफ एम सी कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण सहा मिली हे प्रमाण घेऊन नक्कीच फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या तूर पिकामध्ये जर आपल्याला अळीचा कमी प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळत असेल तर आपण इमामेक्टिन बेन्झॉइड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक त्यामध्ये नक्कीच फवारणी करू शकता. त्याचं प्रमाण आपण दहा ते बारा ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे घेऊन नक्कीच आपल्या तूर पिकामध्ये या अवस्थेमध्ये फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, तीनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला या तूर पिकाच्या अवस्थेमध्ये फवारणी करायची आहे. चांगल्या प्रकारे आपल्याला अळी नियंत्रण झालेले पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये आपल्याला तूर पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो. सकाळचे जे काही दव आहे, धुके आहे, यामुळे आपल्या तूर पिकाच्या जे काही कळी अवस्था आहे, फुल अवस्था आहे तर यामध्ये दवाचे प्रमाण असून त्यामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव पाहायला मिळू शकतो आणि बुरशीजन्य रोगामुळे आपल्या तूर पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये फुलगळ त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळू शकते. तर आता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव न होण्यासाठी आपण या फवारणीमध्ये बुरशीनाशक जर वापरले तर चांगल्या प्रकारे रिझल्ट त्या बुरशीनाशकाचा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये आपण रेडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर करू शकता. याचा वापर करत असताना पंधरा लिटरच्या पंपासाठी आपण वीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्याला रेडोमिल गोल्ड हे बुरशीनाशक नाही मिळाले तर आपण यू पी एल कंपनीचे साप.
यासुद्धा बुरशीनाशकाचा वापर आपण तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, यू पी एल कंपनीचे साप जर आपण वापरले तर आपल्याला तीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये फवारणी करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी याच्यामध्ये जास्तीत जास्त पोटॅश हे अन्नद्रव्य असलेलं त्या ठिकाणी विद्राव्य खत वापरायचे आहे. त्यामध्ये आपण झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता किंवा आपण झिरो बावन्न चौतीस यासुद्धा विद्राव्य खताचा वापर आपल्याला तूर पिकाच्या या अवस्थेमध्ये नक्कीच करता येणार आहे. याचा वापर करत असताना शंभर ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचा महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्या तूर पिकामध्ये जे काही फुलगळ आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते, तर फुलगळ न होण्यासाठी आपण याच्यामध्ये बोरान हे अन्नद्रव्य त्या ठिकाणी फवारणी करणे महत्त्वाचे ठरते. तर बोरान हे आपल्याला वीस टक्के प्रमाण असलेलं घेणं आवश्यक आहे. तर बोरान हे वापर करत असताना आपण पंचवीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण तूर पिकात तीन ते चार घटक आपले तूर पीक पन्नास टक्के फुलावस्था आणि पन्नास टक्के शेंगावस्था असल्यानंतर घेतले तर चांगल्या प्रकारे या घटकाचा आपल्या तूर पिकामध्ये रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि तुम्ही जर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तूर उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा. आणि हा व्हिडिओ जर किंवा ही तूर पिकाची माहिती आपल्याला जर आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.